साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तहसील कार्यालयाच्या समोर भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं दुष्काळी भागामध्ये पाणी मिळावं तसेच इतर मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. गेल्या 7 दिवसांपासून भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संतोष वाडेकर यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. मात्र अद्यापही तोडगा निघायला तयार नाही. काणूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगणसिद्धी, शहाजापूर उपसा सिंचन योजनेला मान्यता देऊन कार्यान्वित करण्यात याव्यात. डिंबे माणिकडोह बोगद्याचे काम त्वरित सुरू करण्यात यावं. तसेच नियमित कर्जदारांना प्रोत्साहनपर देण्यात येणारे 50,000चं अनुदान ठराविक शेतकऱ्यांना मिळालं आहे. या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय.
गेली 7 दिवसापासून या ठिकाणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि इतर शेतकरी आमच्या ज्या मागण्या आहेत की पारनेर तालुक्यातील जे दुष्काळ 114 गावं आहेत त्या 114 गावांना कुकडी प्रकल्पातून शेतीसाठी पाणी मिळावं ही गेली 40 वर्षापासूनची मागणी आहे. पण 40 वर्ष झाले त्यात ज्या उपसा सिंचन योजना आहेत त्यांची शासन दप्तरी नोंद आहे, पण गेल्या 40 वर्षात त्या योजनेंना साधी मान्यता सुद्धा देण्यात आलेली नाही. मग अजून एक आमचा एक प्रश्न आहे की प्रोत्साहनपर सरकारने 50,000 रुपये शेतकऱ्यांना जाहीर केले रेग्युलर कर्जदारांना, पण ते ठराविक शेतकऱ्यांना मिळाले. उर्वरित बरेच शेतकरी अजून त्यापासून वंचित आहेत. त्या मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी 7 दिवस झालेत या ठिकाणी बसलेलो आहोत, पण प्रशासनाचा 7 दिवसामध्ये किंवा कोणताही राज्यकर्ता या ठिकाणी आलेला नाही. हे बघा, गेली 7 दिवसापासून हा लढा सुरू आहे. आता लोकांचा पूर्ण संयम संपत आलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. आजच एका शेतकऱ्यांनी या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. 2 दिवसात जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर अजून वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी शेतकरी येत आहेत. जलसमाधी घेण्यास सुद्धा या ठिकाणी चर्चा सुरू आहे शेतकरी.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.